प्रश्नाचं ज्या पद्धतीने उत्तर आलंय, मी स्वतः वनदेवला भेट दिलेली आहे. पातूर भागातील अतिदुर्गम गाव आहे. वसंतराव नाईक तांडा सुधार वस्ती योजनेच्या अंतर्गत 10 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला होता. डायरेक्ट यांनी मातीवर कॉन्क्रिटीकरण करून 30 ते 20% काम तातूर मातूर केलं आणि काम पूर्ण आहे. उत्तरात तर असं दाखवलेलं आहे सभापती महोदय की 40% काम पूर्णही झालंय आणि जो मोर्चा गावकऱ्यांनी काढला तो काढलाच नाही. म्हणजे उत्तर बघा, प्रश्नच उद्भवत नाही, प्रश्नच येत नाही अशी उत्तरं आहेत. सर्व चुकीच्या पद्धतीने उत्तर मंत्री महोदय दिलेली आहेत. माझा फक्त स्पेसिफिक तुम्हाला दोन प्रश्न आहेत की सदरचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याच्या ग्रामस्थांच्या तक्रारी होत्या, त्यांनी मोर्चे काढले होते, ते काम बंद पडलं, त्याच्या मागची प्रमुख कारणे काय? सदरचं काम 40% पूर्ण झाल्याची पाहणी कोणत्या अधिकाऱ्याने केली होती आणि ती कधी केली होती याचं उत्तर द्यावं. आणि सदर कामाच्या कंत्राटदारास आतापर्यंत किती रक्कम अदा करण्यात आली? माझ्याकडे पेपरचं कात्रण पण आहे सभापती महोदय, याच्यामध्ये सरळ सरळ अभियंता व कंत्राटदार यांची मिलीभगत आहे. तुम्ही तात्काळ यांच्यावर कारवाई करणार आहात का?
सभापती महोदय.